नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला टी सी एसनुसार विचारण्यात आलेले आहेत. यामध्ये मुख्यतः आपण चालू घडामोडी, तलाठी भरतीचे जे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आहेत त्यातील काही क्वेश्चन आणि मराठी व्याकरण असे आपण एकूण वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हा पूर्णपणे तलाठी भरती प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचा टी सी एस प्रश्नसंच असणार आहे. आपल्याला या व्हिडिओचे जर पी डी एफ डाउनलोड करायचे असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यांना जाऊन जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये उपलब्ध होतील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मनात मांडे खाणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मित्रांनो, प्रत्येक परीक्षा जरी म्हटलं ना, त्यामध्ये मराठी व्याकरण हा जो घटक आहे हा सर्वात महत्त्वाचा असतो आणि सर्वात सोपा देखील असतो. आणि टी सी एस जे आहे ते सहा ते सातच चॅप्टरवरती खूप सारे प्रश्न विचारत आहे. त्यामध्ये वाक्प्रचार एक आहे, मनात मांडे खाणे याचा अर्थ काय होतो तर मनोराज्य करणे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये काही महत्त्वाचे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ देखील आपण घेतलेले आहेत. यामध्ये पहा, मनात मांडे खाणे म्हणजे मनोराज्य करणे, पर्वा करणे म्हणजे फिकीर करणे किंवा काळजी करणे, मनोरंजन करणे म्हणजे करमणूक करणे, मनात पक्के ठरवणे म्हणजे खून गाठ बांधणे. हे जे आहेत हे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ आहेत. आणि आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे, ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक दोन आहे, पश्चिम किनारपट्टी मैदानाच्या मध्यवर्ती भागाला डॅश म्हणतात. हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, वनरक्षक भरती जी दोन हजार तेवीसला झाली त्यामध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला होता, कारण हा प्रश्न टी सी एस पॅटर्ननुसारच विचारलेला होता. पश्चिम किनारपट्टी मैदानाच्या मध्यवर्ती भागाला काय म्हणतात तर त्याला म्हणतात कन्नड मैदान. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यामध्ये पॉइंट्स पहा, तर किनारपट्टी मैदान समुद्र किनारा व पर्वतरांगा किंवा पठार यांच्या दरम्यान असणारा एक कमी उंचीचा सपाट भूप्रदेश असतो. हे मैदान समुद्र पातळीपासून ते अधिक उंच भूरूपात समाविष्ट होईपर्यंतच्या उंचीचे असतात. पश्चिम किनारपट्टी मैदानाच्या मध्यवर्ती भागाला कन्नड मैदान असं म्हटलं जातं आणि पश्चिम किनारपट्टी चार भागामध्ये विभागण्यात आलेली आहे. ते चार भाग कोणकोणते आहेत पहा, कच्छ किनारपट्टी, कोकण किनारपट्टी, कन्नड किनारपट्टी आणि मलबार किनारपट्टी. तर आपल्याला यावरती पोलीस भरतीसाठी सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न असा विचारला होता की पश्चिम किनारपट्टी किती भागामध्ये विभागली आहे, तर ती विभागलेली आहे चार भागामध्ये. चार भाग कोणते आहेत? कच्छ किनारपट्टी, कोकण किनारपट्टी, कन्नड किनारपट्टी आणि मलबार किनारपट्टी. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल आपलं, पर्याय क्रमांक एक.
यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, लहान मुलांनी मोठ्यांचे सांगणे ऐकावे या वाक्याचा प्रकार खालीलपैकी कोणता आहे? आपल्याला परत एक वेळा मराठी व्याकरणावर प्रश्न घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला वाक्य प्रकार विचारलेला आहे. वाक्य काय आहे? लहान मुलांनी मोठ्यांचे सांगणे ऐकावे. तर या वाक्याचा प्रकार कोणता होणार आहे? तर यामध्ये विद्यार्थी वाक्य असणार आहे, पर्याय क्रमांक तीन. तर या ठिकाणी पहा वाक्याचा प्रकार आणि याचे अर्थ काय काय आहेत. तर विद्यार्थी वाक्य कोणतं आहे? लहान मुलांनी मोठ्यांचे सांगणे ऐकावे हे विद्यार्थी वाक्य झालं. यानंतर आज्ञार्थी वाक्य कसं असतं की त्यामध्ये फक्त एक आज्ञा दिलेली असते. तर यामध्ये काय आहे? मुलांनो रांगेत उभा राहा, म्हणजे या ठिकाणी एक फक्त आपल्याला आज्ञा दिलेली आहे, तिचं पालन करावं लागतं. स्वार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य कसं होईल? नि-, मुले नियमितपणे शाळेला जातात हे स्वार्थी वाक्य झालं. आणि संकेतार्थी वाक्य काय झालं पहा, जर उद्या पाऊस पडला तर खेळाच्या स्पर्धा होणार नाहीत. या ठिकाणी काय आपल्याला एक संकेत दाखवलेला आहे, जर तर म्हणजे काय, जर उद्या पाऊस पडला तर खेळाच्या स्पर्धा होणार नाहीत, हा संकेतार्थी वाक्य आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं? ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी वाक्य असेल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा सर्वप्रथम खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने दिला होता? या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये अठरा ते वीस वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा सगळ्यात पहिल्यांदा कोणी दिला किंवा कोणत्या क्रांतिकारकाने दिला? तर तो दिला ऑप्शन क्रमांक एक वासुदेव बळवंत फडके यांनी. अजून एक आपल्याला प्रश्न विचारला जातो फडके यांच्यावरती, तर आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाची ओळख आहे? तर लक्षात ठेवा, वासुदेव बळवंत फडके यांनाच आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखलं जातं. आणि आपल्या राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्यात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा सगळ्यात आधी म्हणजे सर्वप्रथम वासुदेव बळवंत फडके यांनी दिला होता. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोल केला होता, तर त्या ठिकाणी जवळपास सव्वीस टक्के विद्यार्थ्यांनी विनायक दामोदर सावरकर असं उत्तर लिहिलं होतं. तर लक्षात ठेवायचंय, आद्य क्रांतिकारक आहेत वासुदेव बळवंत फडके आणि महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा सर्वात पहिल्यांदा त्यांनी दिला होता. प्रश्न पाचवा आहे, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्वतंत्र देश म्हणून युक्रेनची निर्मिती झाली. त्यानंतर या देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे भारताचे कितवे पंतप्रधान ठरले? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. लक्षात ठेवायचे, करंट अफेअर्सवरचा प्रश्न आहे. प्रश्न अशा पद्धतीने टी सी एस विचारत नाही, पण हा करंट अफेअर्स आहे म्हणून आपण घेतलेला आहे. या ठिकाणी दोन प्रश्न तयार होतात. युक्रेनची निर्मिती एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आणि ती युक्रेनची निर्मिती झाल्याच्या नंतर त्या देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे कितवे पंतप्रधान ठरले? तर हे ठरलेले आहेत पहा पहिले पंतप्रधान. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यामध्ये नोट्स पहा, तर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्वतंत्र देश म्हणून युक्रेनची एक निर्मिती झाली आणि निर्मिती झाल्याच्या नंतर त्या देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिलेच पंतप्रधान ठरले आहेत. मोदी जे आहेत हे पोलंडहून म्हणजे पोलंडवरून दहा तासांचा रेल्वेचा प्रवास करून युक्रेनची जी राजधानी आहे कीव, तर त्या ठिकाणी पोहोचले होते. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सहा आहे, आपली आई दिसली नाही तर लहान मुले डॅश. तर रिकाम्या जागी आपल्याला योग्य वाक्प्रचार भरायचा आहे. या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला तलाठी भरतीमध्ये अशा प्रकारचे प्रश्न हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. आपली आई दिसली नाही तर लहान मुले काय, तर या ठिकाणी वाक्प्रचार आहे, तर काय होतात तर ते कावरी बावरी होत असतात, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. या ठिकाणी पहा वाक्प्रचार आणि त्यांचा वाक्यात उपयोग आपल्याला खूप वेळा विचारलेला आहे, तर त्यानुसार आपण घेऊया. कावरी बावरी होणे म्हणजे काय, तर आई दिसली नाही तर लहान मुले कावरी बावरी होतात, आपण त्याला एक प्रकारे म्हणू शकतो बावचळतात, म्हणजे की त्यांना राहावंच नाही. कपाळाला आट्या घालणे म्हणजे सून सासूला बघून नेहमीच कपाळाला आट्या घालते, हे देखील खूप महत्त्वाचा असणारा एक वाक्प्रचार आहे. हकालपट्टी करणे हा देखील इम्पॉर्टंट आहे, पोलीस भरतीमध्ये तीन ते चार वेळा विचारण्यात आला होता एकाच वर्षी. तर हकालपट्टी म्हणजे नोकराने मालकाच्या घरी चोरी केल्याने मालकाने त्याची कामावरून हकालपट्टी केली. दुवा देतात, दुवा देणे म्हणजे एक प्रकारे आपण म्हणू शकतो की आशीर्वाद देणे. तर गुणाजीराव नेहमीच गरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करत असतात, त्यामुळे गरीब लोक त्यांना नेहमी दुवा देतात. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं, पर्याय क्रमांक दोन कावरी बावरी होतात. प्रश्न क्रमांक सात आहे, डॅश यांना विशेषतः कुष्ठरोगाने पीडित गरीब लोकांच्या पुनर्वसन आणि सक्षमीकरणासाठी केलेल्या कार्यासाठी ओळखले जाते. हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला या प्रश्नाचं उत्तर येणं गरजेचं आहे, म्हणून आपण कमेंट करून फास्ट फास्ट उत्तर देत राहायचं आहे. तर विशेषतः यांना म्हणजे कोणाला, खालीलपैकी कोणते असे व्यक्ती आहेत की त्यांना कुष्ठरोगाने पीडित गरीब लोकांच्या पुनर्वसन आणि सक्षमीकरणासाठी जे त्यांनी काम केलं त्या कामासाठी ओळखलं जातं, आणि ती व्यक्तिमत्व आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर बाबा आमटे. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर बाबा आमटे यांना त्यांनी कुष्ठरोगाने पीडित असलेले जे काही गरीब लोक आहेत त्यांचं पुनर्वसन आणि सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये महत्त्वाचं काम केलं आहे आणि त्यांना ते ओळखलं जातं पहा बाबा आमटे म्हणून. तर कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी त्यांनी चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आनंदवन नावाने एक आश्रम सुरू केला आहे. आपल्याला यावरती प्रश्न विचारला होता, कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी कोणत्या जिल्ह्यामध्ये आनंदवन आश्रम सुरू केला आहे, तर तो केला आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. आणि बाबा आमटे यांना आधुनिक भारताचे संत या नावानं ओळखलं जातं किंवा या नावाने त्यांचा गौरव केला जातो, आधुनिक भारताचे संत बाबा आमटे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी नाद हा शब्द दिलेला आहे, तर नाद या शब्दाचा समान अर्थाचा शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर नाद म्हणजे काय, तर नाद म्हणजे असतो पहा ध्वनी, आपण त्याला म्हणतो आवाज, नाद म्हणजे आवाज. आणि अशाच पद्धतीचे आपण अजून पाचशे समानार्थी शब्द घेतलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे काही समानार्थी शब्द पाहणार आहोत. पहा, नाद म्हणजे त्याला समानार्थी शब्द काय काय आहेत, ध्वनी, छंद, आवाज, निनाद. नौका म्हणजे काय, तर नाव आणि होडी, आपण त्याला एक प्रकारे जहाज म्हणू शकतो. नाम म्हणजे काय, नाव किंवा दिलेली एखादी उपाधी. दाट, घनदाट, गडद आणि निबिड हे दाट या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नववा आहे, खालीलपैकी कोणती नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे? तर मित्रांनो प्रश्न परत एक वेळा पहा, खालीलपैकी अशी कोणती नदी आहे जी कृष्णा नदीची उपनदी आहे? तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक एक, तर कोयना नदी जी आहे ही कृष्णा नदीची उपनदी येते. यामध्ये महत्त्वाचे पॉईंट जे पहा जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये अजून थोडीशी मदत होईल. तर कोयना ही कृष्णा नदीची एक उपनदी आहे. कोयना ही महाराष्ट्रातील एक प्रमुख नद्यांपैकी एक आहे आणि या कृष् ही कृष्णा उपनदी असून कराड शहराजवळ या दोन्ही नद्यांचा संगम होतो आणि या नदीची लांबी एकशे तीस किलोमीटर एवढी आहे व कोयना नदीचा उगम जो आहे तो सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी होतो. यावरती अजून एक प्रश्न आपल्याला तयार होतो की कोयना नदी जी आहे हिचा उगम कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? सातारा जिल्ह्यात होतो, कोणत्या ठिकाणी होतो असा जर आला तर महाबळेश्वर या ठिकाणी होतो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे पहा, जुलै दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या ठिकाणी चौथे राष्ट्रीय हिंदी विज्ञान संमेलन पार पडले? हा प्रश्न आपण करंट अफेअर्सवरचा घेतलेला आहे. चौथ्या क्रमांकाचा म्हणजे चौथं राष्ट्रीय हिंदी विज्ञान संमेलन हे जुलै दोन हजार चोवीस मध्ये झालं होतं, पण ते कोणत्या ठिकाणी झालेलं आहे? तर या प्रश्नाचं आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर भोपाळ या ठिकाणी झालेलं आहे. पहा, चौथं राष्ट्रीय हिंदी विज्ञान संमेलन कधी झालं आहे? तीस व एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भोपाळ म्हणजेच मध्य प्रदेश या राज्यामध्ये चौथं राष्ट्रीय विज्ञान संमेलन पार पडलं. आणि या हिंदी विज्ञान आणि तंत्रज्ञान संशोधनाला प्रोत्साहन देणे आणि या क्षेत्रांना हिंदी माध्यमातून लोकप्रिय करणे असा या परिषदेचा उद्देश होता. अमृत काळात राष्ट्रीय वैज्ञानिक चेतनेची सुधारणा या परिषदेची थीम होती. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त हरवलेले दिवस या आत्मचरित्राचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्याला लेखक आणि त्यांचं आत्मचरित्र यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यातीलच हा एक प्रश्न आहे पहा, हरवलेले दिवस या आत्मचरित्राला साहित्य अकादमी पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे आणि याचे लेखक आहेत ऑप्शन क्रमांक एक तर प्रभाकर उद ऊर्ध्वरेषे हे त्याचे लेखक आहेत. या ठिकाणी आत्मचरित्र आणि लेखक पहा, प्रभाकर ऊर्ध्वरेषे यांचं आहे हरवलेले दिवस आणि आई हे त्यांचं साहित्य आहे. गोदावरी परुळेकर जेव्हा माणूस जागा होतो, प्रभाकर पाध्य वैतागवाडी, राडा आणि वासुकाका, गोनी दांडेकर यांचा आहे पहा स्मरणगाथा. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला महत्त्वाची पुस्तकं आणि त्यांचे लेखक जर पाहायचे असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन पहा. त्या ठिकाणी आपल्याला जवळपास आपण दोनशे असे पुस्तकं घेतलेले आहेत की ते परीक्षेमध्ये विचारले जातात. या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, रतपानी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्याचे आठवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? हा प्रश्न देखील आपण करंट अफेअर्स दोन हजार चोवीस वरचा मुद्दाम घेतलेला आहे पहा, कारण हा वनरक्षक भरतीसाठी इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. रतपानी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्याचे आठवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केला आहे? आणि हे जे आहे तर हे ऑप्शन क्रमांक तीन मध्य प्रदेश या राज्याचं आठवं व्याघ्र प्रकल्प म्हणून त्याला घोषणा दिली आहे किंवा घोषित केलं आहे.
कोणी केलं आहे तर मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या नेतृत्वाखाली मध्य प्रदेश सरकारने दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रतपानी वन्यजीव अभयारण्याला व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिकृतपणे घोषित केलं आहे. हे राज्यामधील आठवं व्याघ्र प्रकल्प ठरला आहे. वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरच्या कलम अडतीस व्ही याच्या अंतर्गत अधिसूचना जारी करण्यात आली आणि या प्रकल्पाला दोन हजार आठमध्ये एन टी सी ए यांच्याकडून आवश्यक तत्वतः मान्यता देखील मिळाली होती आणि दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या रतपानी वन्यजीव अभयारण्याला व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिकृतपणे घोषित केलं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, जे काही आपले वनरक्षक भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, डॅश साली चौरी चौराच्या घटनेमुळे महात्मा गांधींनी असहकार चळवळ मागे घेण्याचा निर्णय घेतला होता. या ठिकाणी आपल्याला वर्ष विचारलं आहे, तर कोणत्या वर्षी चौरा चौरीची घटना घडली ज्यामुळे महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ जी सुरू केली होती तर तिला मागे घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. आणि आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर एकोणीसशे बावीस या वर्षी. या ठिकाणी पॉइंट्समध्ये पहा पहा एकोणीसशे बावीसमध्ये चौरा चौरीच्या घटनेमुळे महात्मा गांधींनी असहकार चळवळ मागे घेण्याचा निर्णय घेतला. चौरी चौरा हे उत्तर प्रदेश राज्यामधील गोरखपूर या जिल्ह्यातील एक शहर आहे. या शहराने चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी एक हिंसक घटना पाहिली होती, जेव्हा शेतकऱ्यांच्या मोठ्या जमावाने पोलीस स्टेशनला आग लावली होती आणि त्यामध्ये बावीस पोलीस ठार झाले होते. लक्षात ठेवायचे, चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस म्हणजे भारत स्वातंत्र्य होण्याचा आधीचा काळ आहे आणि त्या ठिकाणी पोलीस ठार झाले म्हणजे कोण, तर ब्रिटिश पोलीस देखील ठार त्या ठिकाणी झाले होते. आणि या घटनेचा परिणाम म्हणून महात्मा गांधीजींनी महात्मा गांधीजी यांनी असहकार चळवळ सुरू केली होती, ती त्यांनी या घटनेनंतर मागे घेण्याचं काम केलं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, ताव मारणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होणार आहे? पहा, ताव मारणे आपल्याला याच व्हिडिओमध्ये दोन वेळा वाक्प्रचार घेतलेला आहे, कारण मित्रांनो परीक्षेमध्ये आपल्याला अशाच पद्धतीचे वाक्प्रचार हे खूप वेळा घेण्यात आले होते. ताव मारणे म्हणजे काय, तर भरपूर खाणे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होणार आहे. या ठिकाणी पहा वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ पहा. ताव मारणे भरपूर खाणे, तारा तोडणे विचार न करता काहीही बोलणे, ताळ्यावर आणणे समज देणे आणि ताळतंत्र सोडणे म्हणजे मर्यादा सोडणे. उत्तर काय होणार आहे आपलं? पर्याय क्रमांक चार. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली चित्रपट धोरण समितीची स्थापना केलेली आहे? हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र सरकारने चित्रपट धोरण समिती स्थापन केली, पण ती समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन केली असा आपल्याला प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर स्मिता ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी चित्रपट धोरण समितीची स्थापना केली. आणि अध्यक्ष कोण आहेत? स्मिता ठाकरे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. चित्रपटाच्या तांत्रिक बाबीशी संबंधित अभ्यासक्रम सुरू करणे, नाट्यगृहांचे सिने नाट्यगृहामध्ये रूपांतर करणे व राज्य सर्वोत्कृष्ट चित्रपट निर्मिती केंद्र या निर्मितीसाठी काय करता येईल या विषयाचा अहवाल समिती तयार करेल. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, सुलक्षणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आपण पहिला प्रश्न समानार्थी शब्दाचा पाहिला, दुसरा आहे पहा विरुद्धार्थी शब्दाचा. आणि मित्रांनो आपल्याला विरुद्धार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सुलक्षणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो पहा अवलक्षणी. पर्याय क्रमांक एक आपलं याचं उत्तर होईल. या ठिकाणी पहा महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आपण घेतलेले आहेत. सुलक्षणी, अवलक्षणी, अवलंबित, स्वावलंबित, विभूष, विशोभित, सुशोभित, ओला आणि कोरडा हे महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, अठराशे एकतीस मध्ये खालीलपैकी कोणी पेशीच्या केंद्रकाचा शोध लावला? वर्ष लक्षात ठेवा अठराशे एकतीस आणि शोध कशाचा आहे? विज्ञानातील खूप महत्त्वाचा शोध आहे. पहा पेशीचं केंद्रक म्हणजे आपण त्याला न्यूक्लियस म्हणतो, सेलचं न्यूक्लियस, याचा शोध अठराशे एकतीस मध्ये कोणी लावला होता? तर तो लावलेला आहे पर्याय क्रमांक दोन, तर रॉबर्ट ब्राऊन यांनी. मित्रांनो हा प्रश्न नोट करून घ्या किंवा पीडीएफ सुद्धा डाउनलोड करून घ्या, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सन अठराशे एकतीस मध्ये रॉबर्ट ब्राऊन यांनी पेशीच्या केंद्रकाचा शोध लावला आणि ते एक ब्रिटिश वनस्पती शास्त्रज्ञ होते. त्यांनी ब्राउनीय गतीचा शोध देखील लावलेला आहे. शंकुधारी तसेच त्यांच्याशी निगडीत असलेल्या वनस्पती, जिम्नोस्पर्म वनस्पती, प्रकट बीज उपविभाग आणि सुपुष्प वनस्पती यांच्यातील मूलभूत फरक सुद्धा त्यांनी शोधून काढले आहेत. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? आपल्याला यापूर्वी प्रश्न विचारला होता पहा, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? या ठिकाणी प्रश्न विचारला की कोणत्या वर्षी करण्यात आली आहे. आपण दोन्हीही प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. तर प्रार्थना समाजाची जी स्थापना आहे तर ही अठराशे सदुसष्ट या वर्षी करण्यात आलेली आहे. याचे पॉइंट्समध्ये पहा, केशवचंद्र सेन यांनी महाराष्ट्राला भेट दिल्यानंतर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी केली. आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळालं पहा, आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली आहे. आणि प्रार्थना समाज ही सुधारणा चळवळीवर आधारित ब्रिटिश भारतातील बॉम्बेमधील धार्मिक आणि सामाजिक सुधारणांची एक चळवळ होती. कुठं? बॉम्बे म्हणजे काय? सध्याचं मुंबई. आणि एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी मुंबई येथे काही सुधारणावादी मंडळींनी प्रार्थना समाज स्थापन केले. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, फुलांची ओंजळ हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? फुलांची ओंजळ हा एक महत्त्वाचा आणि गाजलेला नामांकित असलेला एक काव्यसंग्रह आहे, तर तो आहे कवी बी यांचा. तर या ठिकाणी अजून एक आपल्याला प्रश्न तयार होतो मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी फक्त सर्वांचे टोपण नाव दिलेले आहेत. आपल्याला काव्यसंग्रह जर विचारला फुलांची ओंजळ तर त्या ठिकाणी ओरिजिनल नावं सुद्धा देऊ शकतात, त्यामुळे आपल्याला टोपण नाव आणि ओरिजिनल नाव माहीत असणं गरजेचं आहे. तर बी कवी यांचं टोपण नाव काय आहे पहा, लक्षात ठेवा, नारायण मुरलीधर गुप्ते हे बी कवी यांचं टोपण नाव आहे.
या ठिकाणी केशव कुमार कोणाला म्हटलं जातं? प्रल्हाद केशव अत्रे, ज्यांना आपण प्र के अत्रे म्हणून ओळखतो. माधवानुज कोणाला म्हटलं जातं? काशीनाथ हरी मोडक यांना. आणि केशवसुत कृष्णाजी केशव दामले यांना. या ठिकाणी तुमच्यासाठी मित्रांनो अजून एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे की ज्यामध्ये आपण शंभर जे काही महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांची टोपण नाव आणि पूर्व पूर्ण नावं काय आहेत त्यावर देखील एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल आपलं? पर्याय क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या दिवशी पहिल्यांदाच जागतिक सफाई म्हणजे त्याला आपण क्लीनअप म्हणतो, तर जागतिक सफाई दिवस हा साजरा करण्यात आला होता आणि हा जो करण्यात आलेला आहे हा केला होता वीस सप्टेंबर रोजी. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, वीस सप्टेंबर हा दिवस पहिल्यांदाच जागतिक सफाई दिन म्हणजेच क्लीनअप डे म्हणून साजरा करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक चार उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. या वीस प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर Marathi Naukri Telegram channel join करा, त्यावरती आपण प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये पोस्ट करत आहोत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.